नमस्कार. आजचे पंचांग 1 september रविवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. खरा स्वर्ग आईच्या पायात आणि वडिलांच्या हातात असतो. गणगण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj Shegaon. Welcome in September. September महिना तुम्हाला निरोगी आणि हर्षाचा जावो. Good morning. Shivratri सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अशीच एक आठवण जुन्या काळाची, पत्रांमधून पाठविलेल्या उत्कट भावनांची, जागतिक patralekhan दिन. आज रविवार, शुभ रविवार, शुभ सकाळ. जय श्रीराम. श्री suryadev यांच्या कृपेने आपला रविवार चांगला जावो. Pancahng. Pancahng म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 1 september 2024 दिन रविवार चे पंचांग काय दर्शवित आहे ते बघूया. शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:23, सूर्यास्त 6:53 संध्याकाळी. चंद्रोदय 2 september रोजी सकाळी 5:36, तर चंद्रास्त संध्याकाळी 6:03. मास shravan पक्ष कृष्ण, तिथी चतुर्दशी 2 september पर्यंत सकाळी 5:21 पर्यंत. नक्षत्र अश्लेषा रात्री 9:49 पर्यंत. योग परीघ संध्याकाळी 5:50 पर्यंत. त्यानंतर शिवयोग सुरू होईल. करण विष्टी हे संध्याकाळी 4:28 पर्यंत. त्यानंतर 2 september पर्यंत सकाळी 5:21 पर्यंत शकुनीकरण राहील व त्यानंतर चतुष्पात करण सुरू होईल. चंद्र राशी कर्क ही रात्री 9:49 पर्यंत 2 september पर्यंत व त्यानंतर सिंह राशी सुरू होईल. सूर्य राशी सिंह, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. brahmamuhurtha हा सकाळी 4:52 पासून ते 5:37 पर्यंत शुभ समय. तसेच अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:13 ते 1:03 पर्यंत. विजय मुहूर्त 2:43 पासून ते 3:33 पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:53 ते 7:16 पर्यंत. राहुकाळ संध्याकाळी 5:19 पर्यंत तर 6:53 पर्यंत. गुलिक काळ 3:46 पासून ते 5:19 पर्यंत. यमगंड दुपारी 12:38 ते 2:12 पर्यंत. ऋतुवर्षा अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच आज माझा साप्ताहिक राशी भविष्य हा पुढील आठवड्याकरिता मी प्रदर्शित करेल, तो आपण अवश्य बघावा. ते आठवड्याचे मार्गदर्शन असेल, त्यांनी तुम्हाला अवश्य लाभ होईल. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.